लोकसभेपूर्वी कुठल्याच बहिणी ह्या लाडक्या नव्हत्या. लोकसभेपूर्वी किती बहिणींना त्रास झाला आहे हे सांगायची गरज नाही. आणि तुम्ही लोकसभेत जी चपराक मारली आणि सर्व ठिकाणावर आले आणि सर्व लाडकं व्हायला लागले आहे, तर हे पुतना मावशीचं प्रेम आहे, सावत्र भावाचे प्रेम आहे. तर सावत्र भाऊ हा फक्त तुम्हाला 3 महिन्यांसाठी मदत करतो आहे. जर आमचं महाराष्ट्रामध्ये सरकार आलं तर आम्ही यापेक्षा जास्त, असा विश्वास या ठिकाणी शरद पवार गटाच्या राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी जिल्ह्यातल्या मूर्तिजापूर येथील भाऊ येतोय भेटीला या कार्यक्रमात त्यांनी बोलून दाखवलंय.
या ठिकाणी एकत्रित बोलून रक्षाबंधनाची एक अभिनव भेट दिलेली आहे. आपल्या सर्वांना राष्ट्रवादी सुरक्षा कवच नावाने आपला इन्शुरन्स उतरण्याचा निर्धार त्यांनी केलेला आहे. आपल्या कुठल्याही इथं जमा झालेल्या भगिनीला काहीही झालं तरी 5 लाखापर्यंत त्याला इन्शुरन्स काढून देण्याची व्यवस्था ही आपल्या सम्राट डोंगरदिवे दादाने केलेली आहे. मी सम्राट डोंगरदिवेंचं अभिनंदन करतो की या आपल्या मूर्तिजापूरमध्ये खेड्याखेड्यात जाऊन रंजनाताई सदार, सुषमा कावरे, दीपालीताई देशमुख आणि त्यांच्या सर्व सहकारी भगिनींनी सम्राट डोंगरदिवेंच्या वतीनं तुम्हा सगळ्यांना जाऊन जागृती करून आज या कार्यक्रमामध्ये राष्ट्रवादी सुरक्षा कवच घेण्यासाठी उद्युक्त केलं, तुम्हाला इथं बोलवलं आणि फार मोठ्या संख्येनं सकाळी 9 वाजल्यापासून सामान्य माणसाची लूट करणारे हे सरकार आहे. मी बाकीच्या गोष्टी तपशिलात जात नाही, पण तुम्हाला घर चालवावं लागतं. घर चालवत असताना अनेक संकटाला तुम्ही तोंड देत असता आणि या अनेक संकटाला तोंड देत असताना तुम्हाला घर चालवत असताना एक सक्षम आधार संसार चालवताना मिळाला पाहिजे. महाविकास आघाडीचं सरकार लोकसभेत महाराष्ट्रातलं चित्र बघितलं तर उद्या आपलं सरकार येणार आहे, महाविकास आघाडीचं सरकार येणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा त्यातला एक प्रमुख पक्ष असणार आहे. मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष या नात्यानं महाविकास आघाडीच्या वतीनं आमचे नेते आमचे नेते अनिल बाबूंनी सगळे मुद्दे आपल्याला सांगितले, त्या सगळ्याची पुनरावृत्ती मी करत नाही. पण अनिल बाबू असे नेते आहेत की ज्यांनी स्वाभिमान सोडला नाही, लाचारी स्वीकारली नाही, गद्दारी केली नाही. अनिल बाबू असे नेते आहेत की ज्यांना किती धमकावलं तरी शरद पवार साहेबांची पाठराखण त्यांनी सोडली नाही. भाऊ असावा तर असा असावा, भाऊ असावा तर असा असावा ज्याला प्रचंड संकट आलं तरी बहिणीला पाहिजे त्यावेळी मदतीला धावून येणारा भाऊ असावा. आणि म्हणून त्या अनिल बाबूंना मगाशी ऐकलं तुम्ही, जीवनात जगण्यासाठी जे जे लागतं ते सगळं आता आपल्यापासून अंतरावर गेलंय, महाग झालंय, संसार चालवणं मुश्किल झालेलं आहे. पूर्वी ज्या वस्तू 60 आणि 70 रुपयाला मिळायच्या त्या वस्तू 100 रुपयाला गेल्या. 100 रुपयावर गेल्यावर सरकार त्याच्यावर 12%, 18%, 28% पर्यंत कर आकारणी करायला. म्हणजे आज या महाराष्ट्रामध्ये जी काही महागाई चालू आहे, तुम्हाला घर चालवताना जो त्रास होतोय, नवऱ्यानं कमवून आणून दिलेले पैसे महिना काढणं फार मुश्किल. सुखाचे समाधानाचे दिवस मिळवायचे असतील तर आपल्याला महाविकास आघाडीला निवडून द्यायचंय, तुतारी वाजवणाऱ्या माणसाला निवडून द्यायचंय, मशालीला निवडून द्यायचंय, हाताला निवडून द्यायचंय. मी तुम्हाला या सगळ्यांच्या वतीनं वचन देतो की ही महाराष्ट्रातली महागाई कमी करण्याचं काम आम्ही करू. आज आपल्या घराघरामध्ये बेकारी वाढलेली आहे. आमची पोरं सकाळी घराच्या बाहेर पडतात, कुठंतरी मोलमजुरी करून संध्याकाळी परत येतात. आमच्या पोरांच्या हाताला शाश्वत काम या सरकारनं दिलेलं नाही. का दिलेलं नाही याची अनेक कारण आहेत, पण महाराष्ट्रामध्ये 17 मोठे उद्योग यांनी बाहेर घालवले. ते 17 मोठे उद्योग थांबवण्याचे प्रयत्न केले नाही. 2-3 लाख लोकांना नोकऱ्या मिळाल्या असत्या असे प्रकल्प महाराष्ट्राच्या बाहेर घालवण्याचं पाप या सरकारनं केलं आणि आमची महाराष्ट्रातली बेकारी आता प्रचंड वाढलेली आहे, ज्याचा मगाशी आमच्या देशमुख साहेबांनी भाषणात उल्लेख केला. आणि म्हणून आपल्या घरातला मुलगा बेकार आहे त्याची जबाबदारी या महाराष्ट्राच्या सरकारची आहे, ना करत्या सरकारची आहे. तुम्ही लोकसभेच्या आधी कोणी लाडक्या नव्हत्या. लोकसभेच्या आधी महाराष्ट्रात किती बहिणींना त्रास झाला हे मी वेगळं सांगायची गरज नाही, पण तुम्ही लोकसभेची चपराक मारली आणि सगळे ठिकाणावर आले आणि सगळं आता लाडकं व्हायला लागलं.
हे पुतना मावशीचं प्रेम आहे, सावत्र भावाचं प्रेम आहे. सावत्र भाऊ फक्त 3 महिन्यासाठी तुम्हाला मदत करतोय. अनिल बाबूंनी सांगितलं त्याप्रमाणे मी तुम्हाला महाराष्ट्राच्या उद्याच्या सरकारच्या वतीनं विश्वास देतो की आपण महाविकास आघाडीला ताकद द्या. उद्याच्या राजकारणामध्ये सत्तेत आल्यानंतर आमच्या तिन्ही पक्षांची एकत्रित महाविकास आघाडी महाराष्ट्रातल्या बहिणींना यांनी जेवढं दिलं त्याच्यापेक्षा जास्त तुमच्या पदरात घालण्याचं काम आम्ही करू. आज आमच्या डोंगरदिवेंनी तुम्हाला राष्ट्रवादी सुरक्षा कवच दिलं. हे सुरक्षा कवच महाराष्ट्रातल्या सगळ्या भगिनींच्यासाठी करण्याचं काम महाराष्ट्रात आमचं सरकार केल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही काही चिंता करायची गरज नाही. आणि म्हणून बोलण्यासारखे विषय अनेक आहेत. आता सोयाबीन बाजारात नेलं तर आधारभूत किमतीच्या खाली व्यापारी खरेदी करतात, सरकार काही करत नाही. तिकडं कांदा संपल्यानंतर कांद्या बाबतीत जाऊन तिथं मंत्री माफी मागायला लागले. कपाशीला पाहिजे तेवढा दर मिळत नाही. केळ्यांची तीच अवस्था, संत्र्याची तीच अवस्था. महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याचं पेकाट मोडायचं काम महाराष्ट्राच्या सरकारने केलेलं आहे. आणि म्हणून या सगळ्याचा जाब उद्याच्या विधानसभेत आपल्याला विचारायचा आहे. सरकार घाबरलंय म्हणून निवडणुका पुढे जात आहेत. नोव्हेंबर पर्यंत निवडणुका आता पुढे नेतील असा अंदाज आहे. पण आपण गाफील राहू नका, आपण सतर्क राहा. विश्वासघात करणारे लोक पक्ष फोडून या महाराष्ट्रात सत्ता संपादन करणारे लोक आधी कधीही अचानकपणाने निवडणुका घेऊन चकमा देखील देतील. त्यामुळे बेसावध राहू नका. आपली तयारी 100% झालेली आहे. आपण महाराष्ट्रात मी बऱ्याच ठिकाणी फिरून आलोय. महाराष्ट्रातली जनता वाट बघते निवडणूक कधी होते आणि ह्या तिघांचं सरकार महाराष्ट्राच्या बाहेर आपण कधी फेकून देतोय. काही दिवसांनी अनेक लोक तुमच्याकडे येतील, रंगी बेरंगी कपडे घालून येतील. प्रश्न तुमच्या मनातील, अरे काय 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 चाललंय. आमचं हे असं साधं आहे. आमचा भाऊ सम्राट डोंगरदिवे साधा आहे. त्याच्या कुवतीनं त्यानं काहीतरी जुळणी केलेली आहे. त्यामुळं आपल्या सगळ्यांना माझी विनंती आहे की महाराष्ट्रातली बेकारी कमी करायची असेल, तुमच्या घरातलं दारिद्र्य कमी करायचं असेल, महाराष्ट्रातली महागाई कमी करायची असेल, शेतकऱ्यांच्या धान्याला पिकाला योग्य भाव द्यायचा असेल, महाराष्ट्रातली तुमच्या घरातली वीज स्वस्तात स्वस्त तुमच्या घरात पोहोचायची असेल, तुमच्या हाताला काम देण्याची जबाबदारी आमचं सरकार घेईल आणि महाराष्ट्रात पुन्हा चांगल्या पद्धतीनं राज्य सत्तेवर आणण्याचं काम आपण सगळे करूया.
वेळ बराच झालेला आहे. मी आपल्या सगळ्यांच्या वतीनं आपला लाडका भाऊ सम्राट डोंगरदिवे याचं पहिल्यांदा पुन्हा एकदा अभिनंदन करतो, अभिनंदन करतो. एका राखी पौर्णिमेची भेट ही या ठिकाणी मिळाली आहे. महाराष्ट्रातल्या सगळ्या आमच्या भगिनींना मी सांगतो की आपल्याला योग्य ते अधिक चांगल्या सुखाचे उत्तम दिवस आणण्याचं काम हे महाराष्ट्रात आम्ही सगळे करणार आहोत. त्यामुळे चिंता करू नका. महाराष्ट्रात आमच्या भगिनींना चांगले दिवस आणण्याची जबाबदारी महाविकास आघाडी पूर्ण करेल, हा विश्वास मी व्यक्त करतो. आणि या निमित्तानं अनेक मान्यवर आले, त्या सर्वांचं मी मनपूर्वक आभार मानतो आणि माझे दोन शब्द पूर्ण करतो. धन्यवाद.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले सत्यलढा YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक सतीश देशमुख, 9970321817.